अरुण दादा नमस्कार नमस्कार दादा आज एक प्रेक्षणीय आज प्रेक्षणी सर्जा आणि अर्जुन एक चांगली गाडी पलाली आणि अपेक्षा भावा भावाची गाडी पलाली काय सांगाल कारण चारही बैल आपली भावा भाऊंचीच आहेत आणि चारी सुंदर होती परंतु आज मला कॉम्पिटिशन होताच कुठलीही साइड असून विन होणारच कारण का जे सर्जा असेल किंवा चॅलेंज करतात मुंबईमध्ये का मी किंग आहे परंतु ही मुंबई आहे मुंबईमध्ये कधी किंग चालत नाही कोणी कोणाला कधी ओटेक करेल याचा कधी कळत नाही कारण काही मुंबई आहे कोणाला चॅलेंज करावं नाही आता खरोखर आज करून दाखवलं म्हणजे आता जशी शरीर जमली ना तशी माझी चर्चा झाली बघा दोन्ही बैला आतून पलणार आहे आणि पब्लिकला म्हणजे बघायला भेटायचं पण एवढं नाही दोन्ही आतून खरोखर करून दाखवलं कारण का दोन्ही बैल अतिशय सुंदर पलणार होती ती होती कारण का तीनशे पासष्ट दिवसांमध्ये कधी अमोष असते कधी पौर्णिमा असते परंतु हे लक्षात ठेव त्या दिवशी शंभर टक्के माझ्यासाठी पौर्णिमा दिवस होता आमिष्ठा दिवस होता पण आज शंभर टक्के माझ्यासाठी पौर्णिमा दिवस आहे म्हणून आज बैला करून दाखवला दादा मुंबईचे बैलगाडा मला दाखवून देतात की मैत्रीपूर्ण लढत काय असं आम्ही पैऱ्यामध्ये पण परू आणि विरोधात सुद्धा आज सर्जाच्या पैऱ्यात भुंगा सुद्धा होता आणि आज विरोधात गाडी होतं नियोजन कसं काय झालं आणि कसं काय वाटतं नियोजन कसं का नियो काय ना आता दोन्ही पहिली पडणार होती आज भूषण असते किंवा एक दिवस आमचा असेल कॉन्टॅक्ट चालूच होता आमचं भरपूर दिवस काही गाडी पालवायचे म्हणून आणि तो वेल आला आणि हा नियोजन झाला आणि जे तुम्ही बोलले का बिंचवरचे मैत्रीपूर्ण गाड्या पण होतात आणि विरोधात पण होतात कारण का बघा क्षेत्र आहे सर्व आपण एकमेकच आहे आणि या क्षेत्रामध्ये विरोधात पण पालन आहे आणि सोबत पण पालन आहे हा मुंबईचा खेळ आहे मुंबईच्या खेळामध्ये सोबत आणि विरोधात पालवत लागतो आता सरजाने आणि तुम्ही फक्त आणि बुलाच बघितलंय पण कुठे ना कुठे एक आर झाल्याच्या नंतर बरेचशे अशा म्हणजे गोष्टी झाल्या की बऱ्याचशा गोष्टी कानावर देखील आल्या पण आज सर्जाने करून दाखवलं काय नव्हतं त्या दिवशी बक्कासूर आणि सरजा यांचे कुठे दोघांचे दोष होता परंतु सरजा असेल बक्कासूर असेल एक दोष जरी बॅग असला तर येणारे पुढच्या दिवसामध्ये दोन्ही कमबॅक करणारी नंदी आहेत बरोबर आज आपण बघतोय की सुरू असू दे म्हणजे घाटावरती एक जरी पराभव झाला ना तरी पण लगेच दुसऱ्या दिवशी एकमेव आहे की एक जरी तरी पण नंबर कर, करतो काय म्हणजे कसं दोन्ही नंदी पळणार आहेत आणि कसं आहे मालक आहेत बैला असतील सर्वांचं ते नियोजन परफेक्ट लागतो कार्यक्रम पण ते झालंच पाहिजे तरच ते गुलाल भेटतो ना तर गुलाल होत नाही आज तुमच्या मागे बघतोय एवढी सगळी मित्रमंडळी देखील आलेली आहेत आणि सोबत म्हणजे सर्व जणांचा प्रेम आहे तुमच्या मागे प्रेम म्हणजे कसं मुट -मुट आता ही माझी आहेत ही सर्व नाते आणि जास्त काय बाहेरचं कारण नाही आपल्या घरातील सर्व माणसं आहेत आणि हमेशा सोबतच असतात दादा पाहू शकता आज बिनजोडच्या चांगल्या चांगल्या मोठमोठ्या शर्यती होत्या आता सर्जाच्या पैऱ्यात पडलेला मथूर सुद्धा होता आणि आज भरपूर दिवसांचा मथुर पण कुठेतरी गुलालात वंचित होता पण आज सुद्धा त्यांनी या मैदानात गुलाल घेतला काय बोलत काय ना राहुलबाई आमचं बोलणं चालूच असं था का भाई एक गुलाल घे बाई मथुरला कारण का दोन गुलाल बैलाचे गेले होते परंतु आज शुभम मी परफेक्ट कार्यक्रम आणि करून आज गुलाल घेत तर तुम्ही जनतेला काय मेसेज झाल बैल कोणाचाही असो प्रत्येक बैलगाडा माळकतात जेव्हा चालतो ना तेव्हा त्याची वाहवाही केली जाते पण जेव्हा कुठेतरी एक दोन मैदाना पडली जातात त्याच्यावरती ते बोटव ठेवली जातात तर तसं काय बघा प्रेक्षक आहे कोण चार माणसं चांगले असतात चार माणसं वेगळे असतात तो वैयक्तिक विषयाला परंतु जिथं आपल्याला हार झाली असते तिथं आपल्याकडे पहिल्याला लक्ष दुर् लक्ष देणंच आहे आणि मेहनत करण्यात आहे तर तुमचा कार्यक्रम होणार आणि नियोजन फरफट करण्याच आहे दादा ही हार काय शिकून गेली तुम्हाला मागच्या मैदानाची हार काय शिकून नाही गेली आपल्या स्वतःच्या पहिल्यावर आपल्याला कॉम्पिटिशन होताच का आपला नंदी वेळ आली तर गाडी दादा जेव्हा दोन्ही बैलगाडी चांगली असते आणि टॉपची असतात तेव्हा ती शर्यत पाहायला आणि ती शर्यत खेळायला मजा येते आज काय वाटलं आपलं नंदी असं आमचं असं पहिल्यापासून खेळ आहे का सरजा बघा गेल्या वर्षी कंटिन्यू उज साईडने पडलाय परंतु अंधू एकच साइड अशी आहे का तो उद्या साइडने न कारण का उद्या साइडने ने, ने गेलो तर मला जोड होत नाही बघू <laughs> मी डावी साइड घेऊन आणि एक म्हणजे खेळ दाखवण्यासाठी मी खेळ खेळतो येतात सरजाची गाडी बघण्याची का यांना आणि घरी जाणं ते काहीतरी वेगळं वाटतं म्हणून डावी साइड घेऊन मी कधी पण खेळ खेळतो आता कसं काय नियोजन करतोय घाटावरचं आता सरजाचे काय नियोजन पाचशे प्रश्न आहे जगदीश कोलिंग तारखेला मानाचं इंद्रकेशरी मैदान आहे तर घाटावरचे जे जे फॅन्स आहेत त्यांना म्हणजे आतुरता आहे की या पेडगाव मैदानाला आपला सर्जा येणार आहे की येणार आहे की नाही आणि नियोजन चालू झालंय का शंभर टक्के नियोजन झाले आहे आणि ही गाडी शंभर टक्के सर्जा झाली आता येणाऱ्या काळामध्ये बक्कासोर आणि एकत्र गाडी लवकर लवकरच दादा बघा आजचा मैदान एक चांगला मैदान होता कुठे गुड़े ना कुठेतरी पावसाने एक दीड महिना अगोदर हजेरी लावली आणि आपला मुंबईत गेल कुठेतरी कमी झालेला पण आज खरोखर कर, देवाच्या कृपयाने चांगलं मैदान झाला अजूनपर्यंत पावसाचा थेम देखील मैदानामध्ये दे आले नाही या मैदानाचा मुद्दा किंवा नियोजना नियोजन मैदानाचं सा काय सांगा नियोजन म्हणजे जे माझे घाटावरती चोर आहेत त्यांचे भरपूर फोन आले का येणारे काल चोराड्या मैदानाला बैल पाठवून बघून माझं नियोजन झालं होतं परंतु जगदीश आमच्या एक इच्छा होती का एक गाडी खेळायची त्यानंतर जर पावसाने साथ दिली तर ठीक नाही तर मग वरती येणार पण पावसाने साथ दिली निसर्गाने साथ दिली आणि आज कोन होते तो दिवस आला ड्रायव्हर कोण होतो ड्रायव्हर आपला सुरत डायव्हर का जेव्हा आपल्या सर येतो ना तेव्हा आज बबलू जेशन फोन वगैरे बबलू तासाचा फोन चालूच होता आणि लाईव्ह फोन होता कारुन शेठ गाडी शंभर टक्के होईल काय विशेष नाही परंतु बबलू त्याच्या नसताना पण भरपूर फोन चालू होते पण बबलू त्याच्या बोलले बबलू त्याने आम्हाला धन्यवाद पण दिला आणि अभिनंदन केलं आजचं पोरं माहित तुमची पूर्ण जी त्याचं शुभेच्छा असते तुम्हाला आणि सोबतच एक नियोजनाचं भाष्य सोबत असली की गुलाल शंभर टक्के होणार काय बोलताय शंभर टक्के शंभर टक्के जेव्हा पण जेव्हा जिंकलाय तेव्हा काय रिॲक्शन असतात मोहीलचा आताच फोन आलेला का सर्जा पाहिलं म्हणजे बारा वाजता बरं शंभर टक्के गेलेला आणि शाळा सांगितलं असं असं नियोजन आहे तो बोला शंभर टक्के आज विजय होईल आणि त्याचा कुठेतरी शब्दाला ये त्याच्याबद्दल काय सांगाल सन्मान चिन्ह भेटणार काही सन्मानचिन्ह म्हणजे आज आमच्यासाठी मुंबईला जे बोलतात किंग आहे त्यांच्यासाठी कुठेतरी खेळून आम्हाला सन्मानचिन्ह काय वाटतं की असू शकते काय आणि मामाची इच्छा असते शंभर टक्के असे नक्कीच शंभर टक्के तर मामाची आणि दादाची इच्छा असेल त्याच्या शंभर टक्के आपल्या दादा काय बोलाल या हो मैदानाबद्दल कारण का हा मैदान आमच्यासाठी तरी आम्ही पहिल्यांदा या मैदानात आलो यापूर्वी कधी आलो नव्हते तुमच्यासाठी पण हा पहिलाच मैदान आहे का हा मैदान पहिलाच आमच्यासाठी आमच्याकडे पहिलाच मैदान आहे धन्यवाद